रोज घरी आंघोळ करून आला कटाळा, घेतली गाडी, गेलो विहिरीवर आज आंघोळ करायला. गाडी लावली वड्याच्या आड्यालाच, गेलो पड्याला चालत विहिरीवर. मोबाईल ठेवला दगडावर, उतरलो कपडे काढून विहिरीत टाकली एक उडी.
Let's go.
पटाक दिवशी बाहेर येऊन लावला शॅम्पू, केला डोक्याचा फेस, परत एक टाकली उडी. म्हणलं निघावं बाहेर, बास झालं. एकटाच होतो त्यामुळं आलो बाहेर. वड्याच्या पड्याला मैना पण म्हणतात, मालक घाला की मला पण अंघोळ. म्हणलं चल घरी. आणली भिंगवत घरी. बहिणीची मुलं धरत होती बदका व्हायचं पाहिलं त्यांच्याकडे. परत आलो शेळी चारायला. एक बघितलं अंजिरा इथं अंजिराला. परत आलं काम ते निघालो कामावर. सत्रेवाडीतून सत्रेवाडी घाटातून निघालो वर. दररोज भरकुडे मार्गे वडूजकडे रवाना. परत गेलो पेट्रोल पंपावर, पेट्रोल भरले. पेट्रोल भरून निघालो कामाच्या दिशेने. वडूजमधून पुढं आलं गा
बाबा गोड मला लाईक करा. ओके ओके.
पोचलो गोपूच्या कारखान्यावर. गोपूच्या कारखान्यापाशी होतं काम. रस्ता शोधत शोधत पहिल्यांदा चुकलो, परत रिवर्स टाकून घेतली गाडी पुढे. परत गेलो सरळ मार्गाने. पुढे दिसले ओमनी, म्हणलं आलो जवळ कामावर. मग भरली गाडी.